आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
आज जर आपण पाहिलं संपूर्ण राज्याचं जर का आपण विचार केला तर I S M P S C U P S सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची मूळची शाळा जर पाहिली तर ती जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेची असते. परंतु नाहक महाडकरांनी जो खाजगी शाळेकडे ओढा दाखवलेला आहे तो जर का खाजगी शाळेचा ओढा जर का कमी केला नागरिकांनी तर त्यांच्या मुलांचं भवितव्य नक्कीच चांगलं होईल.
पूर्वी जो असा मुलांचा लोट असायचा तो आता कमी झालेला आहे आणि हे कशामुळे झालेलं आहे तर मी नक्कीच सांगेन खाजगी शाळांमुळे आम्हाला याचा फटका बसलेला आहे.
आम्ही नगर परिषदेच्या शाळामध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण आम्ही देत आहोत. कुठेतरी पालकांचा दृष्टिकोन हा विचलित झालेला आहे, त्यामुळे कदाचित पालकांना असं वाटत असेल की खाजगी शाळांमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण देत आहेत.
महाड शहरात सध्या एक चिंतेची बाब उभी राहत आहे. खाजगी शाळांच्या वाढत्या प्रभावामुळे नगरपरिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे. पालक आपल्या मुलामुलींना दर्जेदार शिक्षणासाठी खाजगी शाळांकडे वळवत आहेत. याचा थेट परिणाम नगरपरिषद शाळांच्या अस्तित्वावर होत आहे. शहरातील अनेक पालकांचे म्हणणे आहे की खाजगी शाळांमध्ये चांगली सोयीसुविधा तसेच शिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो. परिणामी त्यांच्या पाल्यांना अधिक चांगल्या संधी मिळू शकतात. मात्र याच पालकांच्या विचारधारा चुकीच्या आहेत, कारण नगरपरिषदेच्या शाळांमध्ये सुविधा आणि शिक्षण देखील विद्यार्थ्यांना चांगले दिले जाते आणि अनेक विद्यार्थी हे नगरपरिषदेच्या शाळेमध्येच घडले आहेत.
नमस्कार, मी भरत चंद्रकांत जाधव, मुख्याध्यापक, महाड नगर परिषद शाळा क्रमांक एक. मी जवळजवळ एकोणीसशे पंच्याण्णवला या महाड नगर परिषदेच्या एक नंबर शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून जेव्हा रुजू झालो तेव्हा नगरपालिका शाळांची जी पटसंख्या होती ती जवळजवळ पंधराशे ते सोळाशे सोळाशेच्या घरात होती. परंतु आज जर आपण पाहिलं तर नगर परिषदेच्या एकूण सहा शाळा आहेत, दोन उर्दू माध्यमाच्या आणि चार मराठी माध्यमाच्या. परंतु या नगर परिषदेच्या सर्व सहा शाळांची जर का पटसंख्या आपण पाहिली तर ती जवळजवळ पावणे तीनशे ते तीनशेच्या घरात येऊन पोहोचलेली आहे. आणि माझं असं प्रामाणिक मत आहे की ही जी पटसंख्या जी कमी झालेली आहे किंवा रोडावलेली आहे त्याला जे पालक आहेत त्या पालकांची अनास्था आणि पालकांची जी नगरपालिका शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन मला वाटतं कुठंतरी या गोष्टीला कारणीभूत आहे. जसं पूर्वी या नगरपालिकेच्या शाळांमध्ये चांगले चांगले विद्यार्थी घडून गेलेले आहेत, म्हणजे डॉक्टर झालेले आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत. परंतु आज जर आपण पाहिलं संपूर्ण राज्याचं जर का आपण विचार केला तर I S M P S C U P S सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची मूळची शाळा जर पाहिली तर ती जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेची असते. परंतु नाहक महाडकरांनी जो खाजगी शाळेकडे ओढा दाखवलेला आहे तो जर का खाजगी शाळेचा ओढा जर का कमी केला नागरिकांनी तर त्यांच्या मुलांचं भवितव्य नक्कीच चांगलं होईल. आपल्या या नगरपालिकेच्या शाळेचा एक नंबर शाळेचा जर का उल्लेख करायचा झाला तर लोकसभेचे पहिले अध्यक्ष मावळणकर हे सुद्धा या शाळेचे माजी विद्यार्थी होते. त्याचबरोबर लोकसभेचे पहिले अर्थमंत्री सी डी देशमुख साहेब हे सुद्धा या शाळेचे माजी विद्यार्थी होते. असे असंख्य विद्यार्थी या शाळेतून तयार होऊन गेलेले आहेत. परंतु पालकांची उदासीनता, पालकांचा नगरपालिका शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन, आता नगरपालिकेच्या शाळांमध्ये सगळ्या सो सोयी सुविधा आहेत, सगळे त्यांना जे काही उपक्रम आहेत, शासकीय उपक्रम आहेत, अन्यत्र खाजगी सेवाभावी संस्थेच्या मार्फत काही उपक्रम आहेत, त्या उपक्रमाच्या माध्यमातून निव्वळ मोफत संपूर्ण शिक्षण आपण देतोय आणि दर्जेदार शिक्षण देतोय. मला या मुलाखतीच्या निमित्तानं सर्व पालकांना आवाहन करायचंय महाडमधल्या की येत्या जून दोन हजार पंचवीसच्या मध्ये तुम्ही सर्व तुमच्या विद्यार्थ्यांना नगरपालिका शाळेमध्ये प्रवेश देऊन पुन्हा एकदा तुमच्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल आणि निश्चित करा, यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद शाळा प्राथमिक शाळा क्रमांक पाच मुख्याध्यापिका आहे. माझं नाव शालिनी शेखर मामुनकर. आज आमच्या नगरपालिका शाळांची अशी अवस्था आहे की पट दिवसेंदिवस घसरत चाललेला आहे. आम्हाला नक्कीच याची खंत आहे की एवढ्या सगळ्या मोफत योजना, मोफत शिक्षण आमच्या मुलांना मिळायचं पूर्वी. पूर्वी जो असा मुलांचा लोट असायचा तो आता कमी झालेला आहे. आणि हे कशामुळे झालेलं आहे तर मी नक्कीच सांगेन खाजगी शाळांमुळे आम्हाला याचा फटका बसलेला आहे. पूर्वी आम्ही मी नाईन्टी फायला आम्ही इथे लागले, सेवा रुजू झाले मी स्वतः, त्यावेळेला मुलं अगदी वर्गात बसायला आमच्या मुलांना जागा नसायची. परंतु आता अशी आहे की खूप ते रिकामी जागा बघून आमच्या मनाला खंत वाटते की हे अशी कशामुळे परिस्थिती निर्माण झालेली आहे की मुलांना आम्ही आमचे शिक्षक व्यावसायिक पात्रता चांगली असणारी, शासकीय योजना चांगल्या मिळतात, पोषण आहार मिळतं, संगणक शिक्षण दिलं जातं मुलांना, आणि तरी सुद्धा मुलं कमी होत चाललेली आहेत. माझी पालकांना कळकळीची विनंती आहे की या आपल्या नगरपालिका शाळांमध्ये मोफत शिक्षण मिळतंय आणि तितक्याच दर्जाचं शिक्षण मिळतं इथे, तर तुम्ही या नगरपालिकेच्या शाळांमध्ये मुलांना दाखल करा. आता दाखल जून पासून नवीन वर्ष शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे आणि आता प्रवेशाची घाई होणारच आहे, तरी तुम्ही खाजगी शाळेचं आकर्षण न बाळगता तुम्ही नगरपालिकेच्या शाळांमध्ये सुद्धा दाखल करा.
शासन आणि स्थानिक प्रशासनाने नगरपरिषदेच्या शाळांची गुणवत्ता वाढवण्यावर भर द्यावा. अन्यथा भविष्यात नगरपरिषदेच्या शाळा ओस पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
नगर परिषदांच्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या कमी होते ही सद्यस्थिती आहे. आम्ही नगर परिषदेच्या शाळांमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण आम्ही देत आहोत. कुठेतरी पालकांचा दृष्टिकोन हा विचलित झालेला आहे. त्यामुळे कदाचित पालकांना असं वाटत असेल की खाजगी शाळांमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण देत आहेत, परंतु नगरपालिकेच्या शाळांमध्ये सुद्धा आम्ही शासकीय सर्व प्रकारच्या योजना राबवत असून चांगल्या प्रकारचं शिक्षण आम्ही देत आहोत. त्यामुळं मला असं वाटतं की पालकांनी या संदर्भात विचार करून विद्यार्थ्यांना चांगल्या आपल्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये प्रवेश घ्यावा असे मला वाटते.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं आपके सामने महाड नगर परिषद उर्दू स्कूल नंबर छः की जानिब से बात कर रहा हूँ. हमारे महाड नगर परिषद स्कूल में जब हम यहाँ पर आए इक्यानवे में साढ़े तीन सौ चार सौ बच्चे यहाँ पर ज़ेर तालीम थे, लेकिन आज का माहौल ऐसा है कि सभी सरपरस्त हजरात जो है ये अपने बच्चों के तालीम की तरफ ज्यादा तवज्जो नहीं दे रहे हैं और जो प्राइवेट स्कूलें हैं जहां पर पैसा लिया जाता है, फीस ली जाती है, उन स्कूलों को अहमियत दी जाती है, जिसकी बिना पर जो नगर पालिका के स्कूलें हैं ये वीरान होती जा रही है. आज हमारे स्कूल का अगर दर्जा देखेंगे तो अपने स्कूल में आकर देखिए, हमारे बच्चे बहुत अच्छी तालीम हासिल कर रहे हैं. यहाँ तक कि हम सुबह से लेके शाम तक उनको पूरे महाड से लेके दिल्ली तक जितने भी जो जो है ज़हनी जो आजमाइश के सवालात है वो भी हमारे बच्चे जवाबात देते हैं. हमारे बच्चे हमारे महाड नगर पर, नगर परिषद उर्दू स्कूल नंबर छह और तमाम नगर पालिका स्कूलों में अच्छी तरबियत हासिल कर रहे हैं, इसकी मैं आप लोगों को गवाही देता हूँ. हमारे यहाँ तालीम की कमी नहीं है. हमारे यहाँ उस्ताद जितने भी असातिज़ा किराम हैं वो अच्छे ग्रेजुएट हैं, अच्छी तालीम याफ्ता है, अच्छे कॉलेज से तालीम याफ्ता है, जिसकी वजह से हमारे बच्चे भी अच्छे अच्छे दर्जे पे डॉक्टर, इंजीनियर, अच्छे अच्छे दर्जे पे फाइज है. मैं आप लोगों को गवाही देता हूँ. आप तमाम सरपरस्त हजरात से ये गुजारिश है कि हमारी स्कूल नगर पालिका में अपने बच्चों के दाखिले कीजिए.
नमस्कार, मी विक्रांत उत्तम बागडे, शाळा नंबर एकचा माजी विद्यार्थी आहे आणि मी प्राध्यापक आहे. माझी दोन्ही मुलं मराठी शाळेमध्ये शिकत आहे. एक इयत्ता सहावीला आहे, एक इयत्ता चौथीला आहे. आतापर्यंत या विद्यार्थ्यांनी या शाळेतून मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त करून मोठमोठी बक्षिसे मिळवलेली आहे आणि मराठी शाळा पण कुठे काही मागे नाही. आज मला हेही कळत नाही की पालक वर्ग का खाजगी शाळेमध्ये टाकत आहे. मराठी शाळेकडे त्यांनी खरं टाकणं गरजेचं आहे. आणि मी प्रत्येक पालकांनाही आवाहन करत आहे की त्यांनी आपली मुलं मराठी मराठी नगरपालिका नगरपालिका शा- शाळेमध्ये टाकावी अशी माझी सर्व पालकांना कळकळीची विनंती आहे. कारण मी स्वतः घडलोय, आमची इथं तिसरी पिढी चाललेली आहे. माझे वडील होते शिकायला, त्यानंतर मा- मी स्वतः विद्यार्थी होतो आणि आता आमची मुलं शिकत आहे. माझा भाऊ पण ते शिकलेला आहे. भाऊ माझा जवाहर नवोदयालयामधून पास होऊन, म्हणजे ही ति- इथून परीक्षा तो पास झाला आणि तो जवाहर नवोदयालयामध्ये त्यांनी क- हे मिळवलं आणि तिथून तो पुढे इंजिनियर झाला. म्हणजे शाळा ब- मराठी शाळा काय घडवते हे आपल्याला इथे समजतं. आणि त्यामुळे बघा, माझ्या सगळ्या पालकांना कळकळीचं विनंती आणि आव्हान आहे की त्यांनी मराठी शाळेकडं म्हणजे नगरपालिका शाळेकडे मुलांना टाकावं.
मंडळी, माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका नवीन बातमीच्या माध्यमातून तुमची भेट घेणार असं सांगितलं होतं आणि आज एक नवीन बातमीच्या माध्यमातून तुमची भेट घ्यायला आल- आलेलो आहे. एक नवीन विषय तुमच्या समोर मांडण्यासाठी आलेलो आहे. मंडळी, आता तुम्ही पाहत असाल की मी जिथे उभा आहे ती म्हणजे नगर परिषदेची शाळा क्रमांक चार आणि ह्याच क्रमांक चार शाळेच्या बाहेर मी उभा आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे मंडळी की एकूण शाळा नगर परिषदेच्या आहेत त्या सहा आहेत महाड शहरात. मात्र याच नगर परिषदेच्या शाळेमध्ये आता विद्यार्थी कमी पाहायला मिळत आहेत. विद्यार्थ्यांची चुकी नाही मंडळी, पालकांची चुकी आहे. पालकांना असं वाटतं की खाजगी शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवलं तर चांगल्या प्रकारे शिक्षण मिळेल, चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळेल, त्यामुळे आपली मुलं घडतील. मात्र मला असं वाटतं की पालकांचं कुठे ना कुठे तरी ही विचारधारा चुकीची आहे. कारण याच शाळेमध्ये, अर्थातच मी या चार नंबर शाळेमध्ये शिकलेलो होतो आणि याच चार नंबर शाळेमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन आज घडलेलो आहे. मंडळी, अजून एक सांगतो पालकांना की पालकांनी जर असा विचार केला आणि आपल्या वि- मुलांना खाजगी शाळेमध्ये शिक्षणासाठी दाखल केलं तर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या भविष्य काळामध्ये नगर परिषदेच्या शाळा नष्ट होतील. आणि या संदर्भात या विचारधारांवरती प्रशासनाने तितका विचार करायला पाहिजे की भविष्यात नगर परिषदेच्या शाळा नष्ट व्हायला नको. मी इथेच थांबतो मंडळी, पुन्हा एका नवीन बातमीच्या माध्यमातून तुमची लवकरच भेट घेतो. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.